सर्वांना सकाळच्या अशा कोमल कोमल उन्हामध्ये आम्ही आलो आहे आता ड्युटीवर. हे बघा गाड्या, अजून कोणच आलं नाही, मीच आलो. काढायचं गाडीला बाहेर आणि निघायचं आपापल्या कामावर. सगळं अचानक ठरतंय आमचं.
एस बी आयचा प्रॉब्लेम आहे का सर?
हम्म. मोठी गाडी काढलो, मोठ्या गाडीचे टायर फुटल्यामुळे छोटी गाडी घेऊन निघालो आता. जस्ट गावात आलो. आमचे साहेब थकले म्हणून पाणी पिवलं ते.
पाणी गरम दिलंय आज.
थंड आहे
ए, काय गरम पाणी.
ते, गाडीच गरम झाली आणि पाणी गरम व्हायला काय. असलं थंडगार वातावरण राहिलं का गाड्या उभा करायला चांगलं असतं.
पुन्हा काहीच करणार नाही, कोपरा धरणार आहे. खन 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 खन.
पेशंट संपले, दुपारी जेवणाची सुट्टी झाली. मग काय, इथून गावातून आलो, गाडी आपली इथं मंदिरापाशी लावलो, जेवण वगैरे करून आता बसला फक्त जरा तेवढाच आराम करण्यासाठी. बघा पाठीमाग आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, महिला केंद्राचं काम एकदम कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त कलर द्यायचं राहिलं म्हणजे त्यांच्या मालकाला विचारलो, झालं आता एकदम ओके. आजचं गाव आहे तुंगी आणि वानवडा. निवांत बसलोय आता. मस्त लगा. पंचायतच्या समोरचं साधं गवत काढत नाहीत लोक, किती अवघड आहे. सगळीकडे अकरा दिवसात गणपती उठवते, तिकडं बाराव्या दिवशी उठाले. एवढं मोठं साऊंड लावलेलं आहे इकडं बघा. आहा, जमलं. हे नाच ऐक ना साऊंड वाला. हा, वापस यायला उशीर झाला. या छोट्या गाडीत डिझेल नव्हता म्हणून आपल्या ह्या मोठ्या गाडीतलं डिझेल काढलं. तेव्हा किती सांडलं बघा. आणि हे बघा चालू आहे
पण राहते, पण पाणी पित आहोत तेवढं नऊ दहाच्या आसपास.
डिझेल वगैरे टाकून आता ह्याला रप्पन टप करायचं आणि निघायचं उद्या ड्युटीला.